नमस्कार मंडळी, मी विजय निकम मनपूर्वक स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, काम होतं पेनगावमध्ये, ते करत करत घरी जायचं होतो. पार्थ बोलतो चल आपण तलगडावर जाऊ. मग आलो तिकडून तलगडावर, बघूया. आज पार्थची इच्छा झाली, तुला जायचं आज काय पण करून. माझ्यासोबत पार्थ आहे, हे बघा पार्थ. तर आज जायचं होता, काय पण करून घेऊन आला मला. हे बघा तलगड, तलगड केलं. एक मिनिट थांबा, मला दाखवतो. आम्हाला माहिती पहिल्यांदा आलो आहे, वर जायचं आपल्याला. तर आम्ही पहिल्यांदा आलो आहे, अजून माहिती नाही कुठून जायचा रस्ता, ते पण माहिती नाही. बघूया आज जाऊन, पुढच्या टायमाला आलो तर सर्व ग्रुप वगैरे आम्ही येऊ. हे बघ, इथनं पूर्ण तलाव दिसतोय पाठी. तुला वरती जायचं आहे, अजिबात माहिती नाही इथलं काय. बघू एकदा वरती जाऊन. पूर्ण तलाव, पाणी पण आला ना, असंच जाते वरती. पुढच्या वेळेस येऊ आपण, सर्व पोरं येऊया. अजून खूप चढायचं आहे. आताच दम लागला रे. पाणी पण सोबत आणला नाही. भारी दिसतोय. तोफ दिसले, तोफ तोफ आहे ते, तोफ आहे ते बघा. म्हणजे पूर्ण आपल्याला माहिती काय एवढी माहीत नाही. हे बघा तोफ, काय लिहिलंय, कृपया तोफेवर बसू नये. आम्ही नाही वाचणार. आणि हे तलाव आणि हे तलगड, वरती आपला भगवा झेंडा फडकतोय. तिथे दोन तोफ आहेत, एक इथे आहे, एक खाली आहे.
वाद झाला.
हे वाजवण्यासाठी आहे, बुजलाय पूर्ण. हे बघा, तर इथं सूचना लिहिलेली आहे.
नंतर आम्ही वाचतोय, एवढा टाईम नाही आता, लगेच जायचं पण आहे. ते पोचला पण आलो. चल, आमची गाडी रिटर्नची आहे मुंबईला जायला. किती वाजले आता? 5 वाजलेत. 7ची गाडी आहे, पटापट जाऊन फिरून यायला लागेल. एक नंबर व्ह्यू दिसत आहे. चला आपण वर जाऊ. पार्थला बोललो आपण नंतर येऊ कधीतरी, नेक्स्ट टाइम त्याला यायचंच आहे.
पण यायचं आहे.
काय आपण करू आता, दमलो.
आपण करून जाऊ.
7ची गाडी बाबा, पोचायचं आपल्याला. नंतर आपण परत येऊ इकडं. तिकडे तलाव दिसत आहे, दाखवतो थांबा तुम्हाला वरती जाऊन.
काय काय लिहिलं?
इथे काय लिहिलेलं आहे?
मद्यपान करू नये.
काय
मद्यपान करू नये.
मद्यपान? हां, मद्यपान करू आम्ही नाही करत मद्यपान.
एक नंबर आहे बघ.
पूर्ण साफ केलं आहे इकडे. वरनं पूर्ण तुम्हाला तलाशहर दाखवतो. आधीच जमलोय, त्यामध्ये पार्थनी जमवलं अजून. आज तुला काय पण जायचं होतं. तुला काय नाही, आमची गाडी आहे,
गाडी जाऊ रे.
तिथं सुटली ना मग रात्रीची ट्रेन मारायला लागेल.
हॅलो,
आणि गर्दी पण भरपूर असणार आज.
गणपती कुठे?
गडाची बातमी आणि वरती
मीटिंग चालू आहे.
होल आहे, कसला आहे माहिती नाही. कोणाला जर माहिती असेल तर आम्हाला सांगा, आम्हाला पूर्ण माहिती नाही इकडची. पुढच्या टायमाला येताना मी पूर्ण माहिती काढून येतो इकडची, तलगडची.
आम्ही तलगडला. हो, आणि मी फिरत फिरत आलो.
तेच आहे,
काय बसून
धूम्रपान करू नका. हो, आम्ही तर तिकडनं आलोय. हा रोड दिसतोय, तिकडून आलो. मी मानगावमधला आहे, डोंगरोले गावामधला, मोरबा. बाटल्या आहे तिकडे. हे रोडवर साईडला काढ द्या, साईडला काढ ना, बाजूला कर. हो,
कसं आहे मस्त. पुढे बघा.
हे बघा अजून पाणी येतोय झऱ्यातून.
थोडं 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 लिकेज आणि पुढे खाली तलाव बघा,
खाणार रस्त्याची आहे.
इकडे तलाव आहे आणि तिकडे एक मोठा तलाव आहे. कोणता मंदिर आहे रे? हनुमान मंदिर. हा इकडे आहे बघा, मारुतीरायाचं मंदिर आहे इकडे.
फोटो काढ ना.
महाद्वार मारुती लिहिलं इकडे, महाद्वार मारुती. हे महाद्वार आहे.
पाण्याचं टाक.
अरे बापरे, हे काय टाका आहेत ना? पाण्याचं टाका, अजून पाणी, पाणी आहे अजून. एक नंबर यार, आतमध्ये अजून पाणी आहे.
आतमध्ये गवळा आहे.
हे आपण येऊ परत इकडे.
असला आहे ना भारी.
हा परत यायचं इकडे. आता फक्त बघा आले, पुढच्या टायमाला येताना पूर्ण माहिती काढून येणार आहे गडाची. तुमच्याकडे काय माहिती असेल तुम्हाला नक्की सांगा. वरती आहे झेंडा फडकतो आपला.
थोडे तोफ पण आहेत.
या पुढे तोफ आहेत, किती आहे रांगेत तोफ आहेत? 3 आहेत ना, 3 तोफ आहेत.
आपला भगवा
पुढे भगवा झेंडा फडकतोय,
पुढे पण आहे, मागे पण आहे.
पार्टी पण आहे. 3 तोफ आहेत.
हे बघ.
हे वाईन ना, वाईन. आता वरती जायचं आहे. हे तटबंदी आहे ना, इकडे पण जास्त येत नाही.
आम्ही आलोय आता. मागं आम्ही येणार होतो पण माझा इकडे मामाचा गाव आहे तल्यामध्ये भानंगाव. मागे येणार होतो पण आलो नाही. तिकडे लग्न होतं तिकडे पण एवढ्या या भेटलं नाही. ज्यांना माहिती होती गडाची पुढच्या वेळेस नक्की येणार, पूर्ण माहिती घेऊन गडाची. या हे बघा पूर्ण कोसळलं आहे सर्व. ज्योत आज आतमध्ये आहेत ना, भरपूर आहेत बाजू. मशाल लावायचं, मशाल ज्योत.
हलगच.
अरे बापरे, इथे पण तोफ आहे. कारण शत्रू वगैरे इथून दिसत असतील ना येताना शत्रू या हॉलातून.
असं बघ.
हा वरती जायला पाहिजेत, वरून पूर्ण दिसणार. काय दमलो रे आज.
हा आता नवीन सोडतो बघ, खड्डा पकडलं. वरती ऊन आहे.
गड पूर्ण कोसळलाय. पाण्याचा टाका आहे रे. हे बघा पाणी अजून आहे, खोल असेल भरपूर ना. 1 2 3 आहेत ना, वरती पण असणार तिकडे. 2 3. पूर्ण रोड दिसतोय ना, पूर्ण कोसळलाय हा. हे बघा, हे आपल्या राजाची देण आहे, हे जपाय पाहिजे.
किती खोल आहे. काय लिहिलंय काय? तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचा
काय इकडे शौचालय, ते जुने शौचालय बघा इकडे. शौचालयच आहे ना?
वाटत नाही.
हा, अजून इकडं टाक असेल वाटतं. नाही, टाकच आहे. हा, भरपूर टाक आहे तर पाण्याचे. पाणी पण अजून आहे इकडे. तर पूर्ण सुकलंय. हे बघ, पूर्ण पाण्याचे टाक आहे इकडे. हे काय मंदिर आहे काय?
शिवमंदिर आहे, दर्शन घेऊ आपण.
हो, शिव मंदिर आहे, शिव मंदिर. हे इकडे काय
तिकडे पूर्ण कातल आहे, खाली बघ, खाली बघू शकतो किती आतमध्ये वरती कातल.
पाण्याची टाकी आहे. बघू दे बाजूला खोल आहे. अरे पूर्ण कातर वरून दिसतोय बघा, आणि खाली खोदलेलं आहे.
पाण्याचे टाक भरपूर आहेत.
अजून पाणी पण आहे बघ इकडे. पुढच्या साईडला काय
काही ना काहीतरी इतिहास आहे
आपल्या आता याची माहिती काढायची आहे.
नक्कीच सांगा. तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा आम्हाला इतिहास त्या गडाचा. पुढं पण आहे, पुढं पण तो काय
काय रे? अरे बापरे, अजून पुढं पण पुढं आहे.
पूर्ण खोल आहे रे खाली. हे बघा,
खाली खाली.
ते खाचं दिसत काय?
हो हो हो, हे बघ हे बघ.
आता एवढा हवा भरपूर आहे इकडं. आपण पूर्ण उंचावर आलो. आता एवढा टाइम नाही खाली जायला, पूर्ण गेलो असतो आपण. गाडी पकडायची आम्हाला. तुम्हाला काय माहिती असेल त्या गडाबद्दल तर सांगा आम्हाला. तर मंडळी इकडे पूर्ण खोदलेत वाटलं रस्त्यावर जुना तसंच वाटतंय मला. शोध चालू आहे इकडं. काय थांब, जाऊ नको. हे बाहेर पडायचा रस्ता आहे इकडं ना. तर आपल्याला पूर्ण दबलेलं वाटतं आहे. खोदलेत पूर्ण. हे बघा, आता रस्ता शोधला वाटतं. असं भरपूर असं दडून बसलेला आहे या सह्याद्रीमध्ये. ये बरे, म्हणतं आताच पूर्ण शोधलं आहे बघ ना. हे बघ पूर्ण खोदलेत, बांबू लावलेत. हे बघ, हे दगड्या काढलेत तिथूनच. अजून बरंच काय इतिहास लपलेला आहे, आपल्याला काहीच माहिती नसेल बहुतेक. आणि आपला भगवा हे बघा,
केलं मला, केलं मला, गेलो चालेल आहे.
हा पूर्ण तला आहे. तिकडे ते गाव आहे माझ्या मते राणीची वाडी तिकडे आहे, राणीची वाडी.
गेलं ना
बाकीचे एवढं माहिती नाही. तिकडे तुला तलगाव आहे वाटतं, तलेगाव.
चालेल काय.
केला फोन आता.
तर आम्ही आता इकडंच बाहेर पडतो. इकडं रस्ता तर आहे. माझी पार्थनी बघितला.
आरामात रिस्क आहे.
न बघ कसली केलेली आहे.
एक नंबर.
अरे बापरे.
जुना तो दरवाजा बघ.
अरे पूर्ण आहे का रस्ता इकडून?
आहे ना, तू बसायला.
हे बघा. चल खाली उतर. अजून एक पाण्याचा साठा दिसला आहे बघा, पूर्ण खोलपर्यंत आहे. या गडावर पाण्याचा साठा भरपूर आहे. आणि आपण खालनं आलेलो. कोणतरी आणखी ट्रॅकिंगला आलंय, खाली आहे. चला तर मंडळी, तर जाऊया. आपली गाडी पण आहे, सातची गाडी आहे. इथेच वाजले किती, 6:30 वाजल्यात. पुढच्या टायमाला आम्ही येऊ माहितीसोबत पूर्ण येऊ. आणि ज्यांना काय माहिती असेल त्यांनी कमेंट करा, सांगा आम्हाला काय काय गाड्याची पूर्ण माहिती आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.